हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर कालच्या व्हिडिओला खूप छान भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. तर झालेली आहे आपली दिवसाला सुरुवात आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आता सध्या आपली दिवसाची सुरुवात ही गरम पाणी किंवा एक्सरसाइज किंवा चालणे वगैरे यानंच होत आहे. पण आज काय झालं होतं ना, आमच्या इकडं काल पाऊस झालेला आहे, तर चालायला वगैरे काही कुठं गेलेली नव्हती, मी घरामध्येच होते. आणि अंगही माझं खूप आज दुखत होतं, कारण काल एक्सरसाइज थोड्याशा आबडधोबड म्हणतो ना, म्हणजे उड्या मारणं वगैरे असे केलेल्या होत्या. तर आज थोडंसं करण्याची तर इच्छाच नव्हती, पण म्हणलं आज आपण एके ठिकाणी बसूनही एक्सरसाइज करू शकतो. तर तशाच एक्सरसाइज निवडल्या होत्या मी. तर ह्या एक्सरसाइजना जो आपला दंडाचा घेर आहे, जो पोटाचा घेर आहे, जो साईड फॅट आहे, यासाठी खूप फायदेशीर आहेत. तर आपण एका ठिकाणी बसून, आणि मी तर पाहू शकता आज बेडच्या खाली उतरलेली नाही आहे, बेडवरती बसूनच ज्या काय आहेत त्या सगळे एक्सरसाइज आपल्याला करायच्या आहेत आणि केव्हाही करू शकता. ह्या एक्सरसाइजला कुठल्याही वेळेचं बंधन नाही आहे, तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा करायचे आहेत. तर ही एक्सरसाइज जी करत आहे मी ती दंडाचा घेर कमी करण्यासाठी आहे. माझ्या पोटावरचा घेर कमी झालेला आहे, मानाचा भाग कमी झालेला आहे आणि चेहराही पहिल्यापेक्षा बारीक झालेला आहे. पण थोडासा दंडावर तो म्हणतो ना, तर दंडाचा घेर मी मात्र म्हणेल आहे तर थोडासा म्हणजे आहे तसंच आहे असं मला वाटत आहे. तर यामुळे मला आज होईल तितकं जो दंडाचा घेर आहे ना हे कमी करण्यासाठी किंवा पोटाचा घेर आहे यावरती कमी करण्यासाठी आपण एक्सरसाइज करूयात. तर ही एक्सरसाइज मी 100 वेळा केलेली आहे. आणि म्हणतो ना पक्षी बघा कसे उडतात तसे पंखासारखे आपल्याला हात हलवायचे आहेत. ही एक्सरसाइज कमीत कमी 60 वेळा तरी आपल्याला कमीत कमी करायची आहे. त्याने काय होईल ना, जो दंडाचा घेर आहे तो कमी होईल. आणि बघा आपण बऱ्याच वेळा काय करतो, वजन कमी केलं की आपल्या छातीचा भागही कमी होतो. तर ज्या मी आता एक्सरसाइज करत आहे, एक्सरसाइजनं आपल्या दंडाचा भाग कमी होईल, पण जो छातीचा भाग आहे ना तो आहे तसाच राहील, तो अजिबात कमी होणार नाही. तर यामुळे आपल्याला हे एक्सरसाइज करायच्यात. म्हणतो बघा काय काय वेळेस असं ना एकदम अशा लूज पडते छाती आपली किंवा खाली अशी लोळल्यासारखी होते. तर तसं जर नको आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला अशा एक्सरसाइज करायच्या आहेत की जेणेकरून वजन तर कमी होईल पण शरीर मात्र आपलं आकर्षक दिसलं पाहिजे. ते नको मग वेगळंच होतं नंतर काहीतरी, तर तसं नको होण्यासाठी म्हणून तीही एक्सरसाइज आपल्याला डेली करायचीच आहे, जेणेकरून आपण छातीचा भाग हा एकदम असा टाईट झाला पाहिजे आणि खाली म्हणतो ना लोंबली किंवा एक प्रकारे असे लटकली तशी नको व्हायला. यामुळे आपल्याला ती एक्सरसाइज कुठलीही करा तुम्ही, पण ती एक्सरसाइज आपल्याला रोज डेली करायची आहे म्हणजे करायची आहे. तर आता करत आहे मी सायकलिंग. सायकलिंग कमीत कमी 200 वेळा केलेली आहे मी. सायकलिंगनं काय होतं ना, बरोबर आपला पोटाचा भाग हा कमी होतो. आणि जी आता एक्सरसाइज करत आहे तर ती एक्सरसाइज मी 100 वेळा केलेली आहे. ही एक्सरसाइज 200 वेळा नाही केली, कारण अगोदर सायकलिंग केली तर खूप पोटावरती माझ्या ताण आला होता आणि नंतर मग काही हिंमत होत नव्हती ही एक्सरसाइज करायची. तरी 10 सेकंदाचा रेस्ट घेतला होता मध्ये आणि घ्यायचाच आहे आपल्याला. प्रत्येक एक्सरसाइज झाली की आपल्याला जर थकवा येतो, दम येतो, त्यासाठी आपल्याला 10 सेकंदाचा किंवा 15 सेकंदाचा रेस्ट घ्यायचाच आहे. म्हणजे असं कुठं आकडल्यासारखं वाटते, कुठं ताणल्यासारखं वाटते, तर एक्सरसाइज आपण मध्ये तशीच चालू ठेवायची नाही, थोडासा आराम करायचा, थोडंसं रिलॅक्स वाटलं की मग दुसरी एक्सरसाइज चालू करायची आहे. तर ही एक्सरसाइज घेतलेली आहे मी. ही करायला तुम्हाला वाटलं की खूप सोप्या एक्सरसाइज आहेत, पण करताना कळतं आपल्याला की किती त्रास होत आहे या एक्सरसाइजनं. तर ही एक्सरसाइज करायची आहे, ही खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे. जो आपल्या मांड्याचा भाग आहे, जो पोटाचा भाग आहे, तोही या एक्सरसाइजनं म्हणजे पटकन आपल्याला जर रिझल्ट पाहिजे असेल तर एक्सरसाइज ही आपल्याला तशाच निवडायच्या आहेत, हार आपल्याला अजिबात मानायची नाही आहे. तर ही एक्सरसाइज मी 100 वेळाच केलेली आहे. तर सुरुवातीला माझं काय होत होतं ना, असं डोकं वगैरे अजिबात माझ्या पायावरती माझं टेकत नव्हतं, पण आता मात्र पूर्णपणे टेकत आहे. तर थोडासा थकवा आलेला आहे, तर इथं 10 ते 15 मिनटासाठी मी थोडासा आराम करणार होते, पण नंतर असं आराम करायचा म्हणजे आपला पूर्ण एक्सरसाइज बंद नाही करायची, तर काहीही तुम्ही करू शकता त्या वेळेमध्ये जे तुम्हाला करा वाटेल ते. तर मी अशा एक्सरसाइज निवडत असते जेणेकरून मला आरामही होईल आणि वाटणारही नाही की मी आराम करत आहे. तर ही एक्सरसाइज करायची आहे. एक्सरसाइजनं जे आपला मानेवरती बघा माझ्या तर आहेत गुड्या पडलेल्या, ह्या एक्सरसाइजनं गुड्या खूप कमी होतात. आणि वाटलंच तुम्हाला असं वरती ताणून धरायचं आहे किंवा खालीही ताणून धरू शकता. तर जसं तुम्हाला करा वाटेल, जसं तुम्हाला परवडेल तसं करू शकता, पण मी जसं मला जमेल त्या पद्धतीनं करते आणि मला खरंच खूप छान रिझल्ट लागलेला आहे. तर चला आराम तर झाला. तर आता ही एक्सरसाइज करायची आहे ना. साईडचा फॅट आहे ना जो आपला ब्लाऊज वगैरे घातल्यावर बघा मग ते आपली तोंड लटकते, तर ते जर घालायचं असं जो पाठीवरती भाग फॅट आपला जमा झालेला असतो ते जर घालवायचं असेल तर ही एक्सरसाइज करायची आहे. आपल्याला होईल तितकं आपल्या हातानं आपला पाय पकडायचा आहे, दुसरा हात टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि होईल तितकं आपल्याला होल्ड करायचं आहे. किंवा तुम्हाला वाटलं की मी फास्ट करू शकतो तर तुम्ही फास्टही करू शकता, पण मी मात्र होल्ड करून ठेवलेलं आहे. 15 ते 20 सेकंद इथं होल्ड करायचं, जेवढं होईल तेवढं आपल्याला हात खिचायचा आहे आणि आपल्याला तो असर जाणलाही पाहिजे शरीराला की नाही याचा नाही ना खिचल्या जात आहे, ताणल्या जात आहे, हे आपल्याला जाणवलं पाहिजे. होईल तितकं आपलं लक्ष, आपलं चित्त सगळं एक्सरसाइजच्या ठिकाणीच ठेवायचं आहे. इकडं तिकडं अजिबात पांगवायचं नाही किंवा हे झालं ते झालं असंच झालं तसंच झालं तिकडं अजिबात आपल्या मनाला आपल्याला जाऊ द्यायचं नाही. आपलं जिथं आपण एक्सरसाइज करतो तिथं मनही आपल्याला तिथंच बांधून ठेवायचं आहे, तेव्हा आपल्याला पटकन असा रिझल्ट जाणवतो एक्सरसाइजचा किंवा कुठल्याही गोष्टीचा. बघा तर आपण एक्सरसाइज करत आहेत, आपलं मनही तिथंच पाहिजे, आपलं शरीरही तिथंच पाहिजे आणि आपल्याला वाटलं पाहिजे की आपण करतो आहे. तर ही एक्सरसाइज तुम्ही 30 वेळा करा. 30 वेळा केली तर आपल्याला तीन तीन स्टेपमध्ये करायचे आहेत, म्हणजे रिझल्ट आपल्याला पटकन भेटेल आणि माझाही जो साईडचा फॅट आहे तो पटकन आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. आणि होईल तितकं मला मित्र म्हणाल, कोणी जर तुमच्या तिथं शेजारी असेल किंवा मैत्रीण मैत्रीण असाल तुम्ही किंवा घरामध्ये तुमचे मिस्टर असतील किंवा मुलगा असेल, मुलगी असेल, होईल तितकं त्यांच्यासोबत एक्सरसाइज करा. एक्सरसाइज करायला खूप छान वाटतं आणि आपल्यालाही मस्त म्हणतो ना, मोटिवेट होतो माणूस आणि एक्सरसाइज करायला उल्हास येतो आणि रोज रोज असं वाटतं आपल्याला एक्सरसाइज आपण केली पाहिजे. कोणी जर सोबत असेल तर होतं तसं. तर माझे तर कोणी सोबत नाही, तर त्यामुळे मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे आणि मला आता खूप छान वाटत आहे. जे टेन्शन, डिप्रेशन म्हणतो ना, खूप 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 ताणतणाव खूप होतात जेव्हा मी एक्सरसाइज करत नव्हते तेव्हा, म्हणजे असं डोक्यावरती असं काहीतरी लादल्यासारखं वाटायचं. पण जसं आता एक्सरसाइज करत आहे तसं त्या गोष्टींपासून मी खूप लांब आहे. कारण मला असं मी एक्सरसाइज वगैरे करते तर मला असं वाटतं एकदम असं हलकं हलकं वाटत आहे, सगळं हलकं, म्हणजे असं डोक्यावरही असं वाटत नाही की वज आहे किंवा कुठल्या गोष्टीचं पटकन टेन्शन येत नाही आहे. टेन्शन घेऊन काही होत नाही, आपल्याला सर्वांना माहीत आहे, पण ते येतंच. तर त्या गोष्टींपासून लांब राहायचं असेल आपलं तर आपण एक्सरसाइज मात्र करायच्या आहेत. आणि जेवणामध्ये म्हणाल तर जे तुम्ही आहार घेत आहात तोच घ्यायचा आहे. आहार फक्त घरचा असावा आणि 32 वेळा म्हणतो ना आपण चावून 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 खायचं आहे, म्हणजे प्रत्येक प्रत्येक घासाचं आपल्याला पाणी करून खायचं आहे. ही जर सवय ठेवली आपण तर आपण कवरही कितीही दिवस आपण निरोगी राहू, आपल्या शरीरावरती काहीही कुठल्याच गोष्टीचा असर होणार नाही आहे. तर आपल्याला व्यायामही करायचा आहे आणि 32 वेळा प्रत्येक घास हे चावून खायचं आहे. मग तुम्ही काहीही खा, मी म्हणणार नाही तुम्ही हे बंद करा ते बंद करा, नाही, तुम्ही काहीही खाऊ शकता, कारण मीही काहीही खात आहे. असं नाही की बाबा मी हे बंद, फक्त जास्त तेलकट तुपट हे नको आहे, ते तर आपल्याला कळतंच की बाबा आपण वेट लॉस करतो तर तशा गोष्टी नको घ्यायला म्हणून. पण घरातलं जो आहार आहे तो सर्व पूर्ण घ्यायचा आहे आपल्याला. तर ह्या आपल्या एकदम इझी एक्सरसाइज आहेत करायला, एकदम सोप्या एक्सरसाइज आहेत. नाही दुसरं काय जमलं आपल्याला करायला तर ह्या सोप्या सोप्या एक्सरसाइज मात्र नक्की करायच्या आहेत. जी आपण कॅलरीज रोज घेत आहे त्यामधून काहीतरी आपलं बाहेर काढायचं आहे. तर जे काय पहिल्या घेतलेल्या आहेत त्याही बाहेर काढण्यासाठी आपल्याला अशा इझी इझी एक्सरसाइज करायच्या आहेत. चिटिंग प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे मी, चिटिंग मात्र अजिबात करायची नाही. घाम आला पाहिजे आणि घाम आल्याच्या नंतर कमीत कमी आपल्याला 40 ते 50 मिनिट एक्सरसाइज नंतर करायची. घाम आल्याच्या येईपर्यंत कसे तरी 15-20 मिनटं होऊन जातात आपले. असं म्हणायचं नाही की आता मला घाम आलेला आहे आणि आता माझी एक्सरसाइज बंद नाही. एक्सरसाइज नंतर घाम आल्याच्या नंतर होईल तितकी एक्सरसाइज नंतर करायची आहे आपल्याला, कारण ती घाम येईपर्यंत फक्त आपलं वॉर्मअपच झालेला असतो, तेव्हा आपल्याला घाम यायला सुरुवात होते. तिथून जी एक्सरसाइज करतो ना, त्या एक्सरसाइजनं आपली कॅलरीज बर्न व्हायला सुरुवात होते. आणि काय काय वेळेस म्हणजे मला माहीत नाही करतात का नाही, तर पण मला असं वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. काय काय वेळेस कसं होतं ना, आपला घाम आला की आपल्याला वाटतं नाही आपली एक्सरसाइज झाली, तसं अजिबात करायचं नाही. होईल तितकी नंतर आपल्याला एक्सरसाइज करायची आहे आणि होईल तितकी सकाळीच करायची आहे. तर सकाळी म्हणत तर काही काही जणांना नाही जमत सकाळचं, तर मग असेल तुम्हाला वेळ तर तुम्ही नंतर केव्हाही करू शकतात. आणि ही तर एक्सरसाइज पाहिलेलं आहे तुम्ही, सगळे पूर्ण एक्सरसाइज मी बेडवरती केलेले आहे. तर ही एक्सरसाइज तर तुम्ही दुपारी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा तुम्ही एक्सरसाइज करू शकता. पण खाण्याच्या अगोदर करा, रिकाम्या पोटी केले तर प्रत्येक एक्सरसाइजचा खूप खूप जास्त परिणाम जाणवतो आपल्याला शरीरावरती. आणि जर जेवण केलं असेल तर 2 तासाच्या नंतर किंवा 1.5 तासाच्या नंतर करा, पण कराच जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा. आपण पडल्या पडल्याही मोबाईल पाहत पाहतही एक्सरसाइज करू शकतो. तर असं एकदम सिम्पल व्हिडिओ, जे सर्व व्हिडिओ आहेत माझे ते एकदम साधे सिम्पल आहेत, प्रत्येक गृहिणीला करण्याजोगे आहेत, सगळ्यांच्या उपयोगाला येतील असे आहेत. आणि असं नाही आहे की मी व्हिडिओ शूट करते आणि तसं नंतर तुम्हाला पोस्ट कसं नाही, मी एक्सरसाइज करत जे एक्सरसाइज मी करते त्याच एक्सरसाइज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. कारण मीही एक गृहिणी आहे आणि मला हेल्थ प्रॉब्लेम म्हणजे सुरू PCODचा प्रॉब्लेम आहेच म्हणायचं. तर त्यामुळं असे प्रॉब्लेम तुमच्या वाट्याला येऊ नयेत, यामुळं तुम्ही आजपासूनच सुरुवात करा आणि होईल तितकं हॅपी, हेल्दी आणि चांगलं आरोग्य जगा. तर चला इथंच मी व्हिडिओचा एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.
Bye.